आकाराचा तपशीलसुद्धा द्यायचा आहे की लांबी रुंदी किती, लांब लांबी रुंदी आणि उंची क्लिअरन्स, व्हर्टिकल क्लिअरन्स, जर समजा तिथे मेकॅनिकल parking असेल तर व्हर्टिकल क्लिअरन्स किती, म्हणजे तुमची गाडीसाठी पुरेशी उंची मिळेल याची खात्री करण्यासाठी हा नियम करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्लॅनिंग अथॉरिटीने ज्यांनी तुमचं प्लॅन मंजूर केलेला आहे, लेआउट मंजूर केलेला आहे, तर तो प्लॅनसुद्धा आता ॲग्रीमेंट टू सेलबरोबर जोडावा लागणार आहे. आणि हा जो क्लॉज आहे हा परिच्छेद तुमच्या करारनामामध्ये असणं अनिवार्य केलेलं आहे आणि तो नॉन निगोशिएबल आहे, तो असलाच पाहिजे. आणि तो नियम जर पाळला नाही तर विकासकाला ऑर्डर नंबर अडतीसनुसार त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याची आता तरतूद करण्यात आलेली आहे.